VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
जय आदिवासी, जय आदिवासी. आज आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट को फक्त नवापूर तालुको नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रह्यो है. आणि त्या नऊ ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहू. आज या मंचावे ज्या आपे अमोल जाहीर मनोगत व्यक्त करूयो ते आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहे. या नवापूर पोलीस स्टेशन पी आय आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखान आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी, मा बंधू, मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित राहिलो. ते अख्खा मंचावर उपस्थित उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दिही है, आनंदा दिही है. आज अख्याच ठिकाणी आपण आनंद साजरी करी राहिला आहे आणि या देशाम या जगाम आज तुम्ही आम्ही संघटित होईना प्रयत्न आहे. आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही होया तर आपा बेटुकडा होई जाणार आहे. मा हात जोडीन विनंती आहे की आखा एकजुटीसे राज होते. जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कागद दम काढी नाही सके. आदिवासी कागद ही आपण ताकद नाही है की आदिवासी बी जाणार आहे की, पण आपा एक राज होते. शिरीष दादा बी त्या भाषणा माख्यो, या उत्सव समिती वाला आहे त्याही बी ती दाख्यो आणि बी तुम्हाला ती दाखी राहिलो है. एक दी या न महाराष्ट्र विधानसभेत एक आमदार माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब त्यांनी आख्यो की या नवापूर तालुका नंदुरबार जिल्हा आकाशे आदिवासी धर्मांतर कोई राहिला आहे, पैसा से वेचाई जाई राहिला आहे. त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहू. कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचायला माहू नाही है, आदिवासी वेचाय नाही. तुम्हाला काय समजत आहात की आदिवासी का वेचाय जाणारा माहू है? आज ओलो मोठा ठप्प आपावे खोवी दिलो आहे. मेन भाग करा प्रयत्न करू राहिला आहे आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज. अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हाला आता पैशाचे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, आज करोडो आम्ही बिल्डिंग होते हैं, करोडो आम्ही प्रॉपर्टी होते हैं. आज भी कितारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी ए ते काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तवे त्याला बेन पैसा मिळता है. श्री दादा आई तुम्हाला विनंती कहू की ही जी गोपीचंद पडळकर साहेबांनी आख्यो त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर दा पडी. कहा का आम्ही प्रतिनिधी तुम्हा आहे, आम्ही समाजा उमेदवार तुम्हा हेता आम्हा तुम्हाला जात आहात या प्रश्न तुम्हाला उत्तर दा पडी कहा की तो आदिवासी नाखे की तुम्हा आदिवासी अमानुषपणे वेचाई जात हा. आपा वेचाई जाणारा लोक नाही. ही धर्मांतर आजही नाही जायलो हे. शंभर वर्षापूर्वी या आदिवासी समाजात धर्मांतर जायलो. स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीचे तवे तो काळ आता त्या टायमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार झालो त्यामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडळकर साहेबा धनगर समाजाम या मंडळी ख्रिश्चन जायला येरी त्याही त्या समाजाबद्दल बोला होते, आदिवासी समाजाबद्दल नाही बोलत होते. ही आम्ही आखलो आहे आदिवासी समाज तो त्या हरी काही लेव देव कोणारो नाही. आदिवासी समाज गुण्या गोविंदा असं होणारो समाज. आज त्या समाजात ज्या काही अनुचित प्रकार घडताय री, काही धर्मांतर त्या होतोय री, त्या प्रश्न त्याही येणार आहे. पण आदिवासी समाजात त्या बिगर आदिवासी महाल आखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आम्हा काही कोई रोयला है त्याला अधिकार है. पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयलो है त्याला अधिकार नाही है. जवे लंगोटवेर जीवी रोयला आता तवे या लोक केच गोयला आता. जवे आपण टुकी चोटी वेला तवे या लोक केच गोयला आता. धोती पोवी रोयला आता तवे या लोक केच गोयला आता है. आम्ही सुटप्यांट पोवी रोयला आहे, या नडी रोयला है. तो आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू आहे. मा विनंती आहे श्री दादा या नवापूर तालुका हटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक हात कोईल या समाजाला वाचवलो आहे. तो समाजनी तुलनी मालही राहिलो आहे. यो बताडणार या विरुद्ध आहे का या नोकराम आपण या बताडा पडी या आपे लोक हेता. राजकारण आज है काय नाही है, पण समाज जीवतो रोणार होते. समाज जीवतो रह्यो तर आपा जीवता रोणार आहे. मा हीच विनंती है आपण एक समाज थवा, आदिवासी एक मुठी थवा. आदिवासी जर एक रोया दादा हिम्मत नाही आदिवासी काही करू सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदा मापे पाहन तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम अबा पहिया वेले पैसा ली लेता हा, त्याहान सर्टिफिकेट नाही मिळे, त्या जाती दाखला नाही मिळे, अजून पैसा.